राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
घारगाव परिसरात बजरंग दलाच्या सतर्कतेने घारगाव पोलिसांची धडक कारवाई. 3,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील आंबी खालसा परिसरातील आंबी फाटा ते कोटेखुर्द रस्त्यावर एका पिकअप गाडीमध्ये गोवन जातीची एक जर्सी गाय तर चार वासरे दाटीवाटीने विना चारा पाण्याची निर्दयपणे बांधून वाहतूक करताना आढळून आल्याने बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेने घारगाव पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 3,14,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केल्याची घटना मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी 12:45 सुमारास घडली आहे. घारगाव परिसरातील बजरंग दलाचे कार्यकर्ते आदेश उद्धव गणपुले व धनंजय कापसे यांनी घारगाव पोलिसांना फोन करून सांगितले की आंबी फाटा ते कोटेखुर्द रस्त्याने एका पिकअप गाडीमध्ये दाटीवाटीने गोवन जातीची जनावरे भरून जाणार असल्याची माहिती घारगाव पोलिसांना देण्यात आली. घारगाव पोलिसांना खबर मिळताच पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांनी दोन पंचांना बोलावून घेतले. खाजगी वाहनाने तेथे जात बजरंग दलाचे कार्यकर्ते, पंच व पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर यांनी सापळा रचून आंबी फाटा ते कोटेखुर्द रस्त्यावरती थांबले. या दरम्यान दुपारी 12:45 सुमारास आंबी फाटाकडून एक महिंद्रा कंपनीची पिकअप क्रमांक MH 14 EM 6658 ही गाडी येताना दिसली. सदर गाडीला हात दाखवून रस्त्याच्या बाजूला घेण्याचा इशारा केला असता त्या वाहन चालकाने पिकअप वाहन रस्त्याच्या बाजूला घेत गाडीच्या खाली उतरला. पोलिसांनी त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव हसन इस्माईल सय्यद, राहणार आंबी खालसा, तालुका संगमनेर असल्याचे सांगितले. घारगाव पोलिसांनी पंचासमक्ष गाडीची झडती घेतली असता पिकअप गाडीमध्ये 10,000 रुपये किमतीची गोवन जातीची एक जर्सी गाय तर 1,000 रुपये किमतीप्रमाणे काळे टिपके डाग असलेली चार वासरे दाटीवाटीने विना चारा पाण्याची निर्दयपणे बांधून वाहतूक करताना आढळून आले. घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांनी पंचासमक्ष पंचनामा करत एक जर्सी गाय, चार वासरे, 3 लाख रुपयांची महिंद्रा पिकअप गाडी असा 3,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. मिळून आलेली जनावरे पुढील संगोपनासाठी गोरक्षण केंद्र सायखिंडी, तालुका संगमनेर येथे पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर यांनी जमा केली आहे. या घटने प्रकरणी घारगाव पोलीस स्टेशनला पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हसन इस्माईल सय्यद, राहणार आंबी खालसा, तालुका संगमनेर यांच्या विरुद्ध प्राण्यांना निर्दयपणे वागविण्यास प्रतिबंध अधिनियम 3(11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल आदिनाथ गांधले करत आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.